या आली बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने मध्याचे अपक्ष उमेदवार तौफिक शेख यांना पाठिंबा देण्यात आला आहे.
शहर मध्य विधानसभा मतदारसंघातून तौफिक शेख उर्फ पैलवान हे अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांचं चिन्ह ॲपल अर्थात सफरचंद असून सध्या शहर मध्यमध्ये सफरचंदाचा जोरदार प्रचार सुरू असल्याचं एकंदरीत चित्र दिसून येत आहे. इतकंच नव्हे तर तौफिक शेख यांनी शहर मध्यमध्ये प्रचाराचा जणू धडाकाच लावलाय. कॉर्नर सभा, मीटिंग सभा, गुप्त बैठका असे कार्यक्रम सध्या सुरू असून बापूजीनगर इथल्या आली बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं तौफिक शेख यांच्या कॉर्नर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. दरम्यान यावेळी आली बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं शहर मध्यचे अपक्ष उमेदवार तौफिक शेख यांना पाठिंबा दर्शवण्यात आला.
या आली बहुउद्देशीय सामाजिक संस्थेतर्फे अपक्ष उमेदवार तौफिकभाई शेख पैलवान यांना जाहीर पाठिंबा इथं दिला जातोय. त्या संदर्भामध्ये इथं कॉर्नर मीटिंग होते. तौफिक पैलवान यांना सोलापूरमधून अनेक स्तरामधून पाठिंबा मिळतोय. सर्व संस्था असतील, सुशिक्षित नागरिक असतील आणि त्यामधील आणखी महत्वाचा घटक म्हणजे वकिलांच्या संघटने देखील, वकिलांची संघटना जी आहे त्या संघटनेने देखील तौफिक पैलवान यांना पाठिंबा जाहीर केलेला आहे.
मतदान का दिन 20 तारीख है, 20 नवंबर, सुबह 7 बजे से शाम के 6 बजे तक. अभी आपके पास हर पार्टी पक्ष के लोग आएंगे, हर समाज धर्म के लोग आएंगे, अपने अपने तरीके से मत मांगेंगे और हर उम्मीदवार को दिशाभूल करेंगे कि सोच अच्छी नहीं है, उसका काम अच्छा नहीं है. ठीक है भाई, तुम वोट जो मांग रहे हैं सिर्फ तुम्हारे काम के बलबूते पर मांगो, विकास के बलबूते पर मांगो.
यावेळी दौला शेख, गौस मुजावर, आझम शेख, साकिब शेख, मजहर शेख, इरफान शेख आदींची उपस्थिती होती.